स्मार्ट प्रकल्पात नंदुरबार बाजार समितीचा खान्देशात प्रथम तर राज्यात 14वा क्रमांक. प्रकल्प अंमलबजावणी कक्ष पणन महासंचालनालयाने बाजार समितीची वार्षिक क्रमवारी जाहीर केली आहे. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पात नंदुरबारची कृषी उत्पन्न बाजार समिती खान्देशात अव्वल ठरली असून नाशिक विभागात तृतीय तर राज्यात 14वा क्रमांक पटकावला आहे. नंदुरबार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीने 2023-24 या वर्षासाठी स्मार्ट प्रकल्पासाठी वस्तुनिष्ठ माहिती, आवश्यक पुराव्यासह प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता. त्यानंतर जिल्हास्तरीय समितीमार्फत पडताळणी झाली. हा प्रस्ताव जिल्हास्तरीय समितीने पणन महासंचालक पुणे यांच्याकडे पाठवला. त्यांनी राज्यातील 305 बाजार समित्यांची 2023-24 या वर्षाची वार्षिक क्रमवारी जाहीर केली. यात एकूण 200 गुणांपैकी 143 गुण प्राप्त करून नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीने राज्यातून 14वा क्रमांक पटकावला आहे. बाजार समितीने शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून भविष्यातील बाजार समितीसमोरील आव्हाने, स्पर्धा लक्षात घेऊन शेतकरी, आडते, व्यापारी, हमाल, मापाडी, कामगार यांच्यासाठी आवश्यक त्या सोयी सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.